तर मित्र हो, हे तिसरं अपत्य. आपल्यासमोर जेवढे जेवढे शासकीय अधिकारी कर्मचारी बसलेत, किंबहुना व्यासपीठावर जे मान्यवर बसलेत, मी तर म्हणतो प्रत्येकाला तिसरं अपत्य आहेच, किंबहुना काही जणाला चौथंही आहे. आता तुम्हाला प्रश्न पडते, मॅडम बघतात आपले तर दोनच आहेत, तिसरं आणि चौथं कुठं आहे? प्रत्येकाकडे आहे. तुम्हाला निलंबन केलं जाणार नाही किंवा तुम्हाला कुठली शिक्षा केली जाणार नाही. आजचा हा सोहळा आपण आयोजित केलेला आहे, तर असंच सहज सुचलं. मराठी प्रकार असतात, गद्याचे पद्याचे, प्रहसन असतं, विडंबन असतं, तसंच एक काहीसं मी आपल्याला सांगणार आहे तोडक्या मोडक्या भाषेमध्ये. तर थोडंसं आपण ऐकून घ्यावं. जे दिलेली संधी आहे त्या संधीचं सोनं नाही, चांदी मात्र नक्कीच करेन असं. गेल्या आठवड्यामध्ये पुरवठा परिषद झाली. त्यानंतर प्रधान कार्यालयामध्ये आम्ही सर्व उपनियंत्रक नरसीकर साहेबाच्या कॅबिनमध्ये बसलो होतो. तिथं विषय निघाला होता की तिसरं अपत्य. तिसरं अपत्य ज्या ज्या शासकीय कर्मचाऱ्याला आहे, अधिकाऱ्याला आहे, त्यांची सेवा खंडित करायची, अनर्ह करायची, सेवेतून निलंबन करायचं, अशीच खलबतं आमची सुरू झाली. काही GRs आले, काही शासन निर्णय फ्लॅश झाले, चर्चा रंगत आली. आणि आमच्या नांदेडमध्ये एक कर्मचारी संघटना आहे, तर ते म्हणजे तिसऱ्या अपत्यांची संघटना जी अलिखित आहे, फक्त व्हॉट्सअपवरती ग्रुप आहे. कोर्टाचे सायटेशन असतील, काही नवीन GR असतील, RTI खाली माहिती असेल तर त्या ग्रुपमध्ये दिली जाते. संघटना कशा कशाच्या असतात त्याचंही मला कौतुक वाटतं. अशी पण संघटना मी पाहिली जी अलिखित होती. तर मित्र हो, हे तिसरं अपत्य. आपल्यासमोर जेवढे जेवढे शासकीय अधिकारी कर्मचारी बसलेत, किंबहुना व्यासपीठावर जे मान्यवर बसलेत, मी तर म्हणतो प्रत्येकाला तिसरं अपत्य आहेच, किंबहुना काही जणाला चौथंही आहे. आता तुम्हाला प्रश्न पडते, मॅडम बघतात आपले तर दोनच आहेत, तिसरं आणि चौथं कुठं आहे? प्रत्येकाकडे आहे. तुम्हाला निलंबन केलं जाणार नाही किंवा तुम्हाला कुठली शिक्षा केली जाणार नाही. तर तिसरं अपत्य काय आहे? प्रत्येकाच्या सोफ्यावर पडलेलं आहे, प्रत्येकाच्या डायनिंगवरती आहे, टेबलवरती आहे, पर्समध्ये आहे, खिशामध्ये आहे. हे ते तिसरं अपत्य.
जुन्या काळामध्ये सकाळी सकाळी उठल्यानंतर आपण प्रभाते करदर्शनम करत होतो. कराग्रे वसती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तो गोविंद, प्रभाते करदर्शनम. काळ बदलत गेला. मग त्यानंतर आईवडिलांचं मुखदर्शन घेऊन आपण दिवसाची सुरुवात करतो. परत काळ बदलत गेला. पत्नीचं मुखदर्शन घेऊन आपण सुरुवात करतो. नंतर परत काळ बदलत गेला. आता मुलं, आपली जी लहान मुलं आहेत, आपण पाहतो उठल्यानंतर आहेत का नाही, त्याची सुरुवात होते. म्हणून आता मात्र उठल्या उठल्या आपण पहिल्यांदा बघतो आपलं हे बाळ आहे का नाही. इयत्ता 7वी 8वीमध्ये असताना निबंधाच्या स्पर्धा असायच्या. विज्ञान शाप की वरदान, संगणक शाप की वरदान. आता असं म्हणावं लागतं की मोबाईल शाप की वरदान. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. एक बाजू असतो त्याचे फायदे असतात, एका बाजूचे नुकसान असतात. सध्याची लोकसत्तामध्ये चतुरंग नावाची सुंदर पुरवणी असते, दर शनिवारी ती असते, तुम्ही कधीमध्ये वाचत असतो ती. सध्याचं जग, त्याच्यामध्ये सोशल मीडिया, आता साहेबांनी उल्लेख केला विजय कदम साहेबांनी की सोशल मीडियाचं जग झालेलं आहे. या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात नात्यामध्ये विसंवाद होत आहेत, पती पत्नीमध्ये विसंवाद होत आहेत, घटस्फोट होत आहेत, लहान मुलं जी आहेत मोबाईलच्या अट्टहासापोटी आत्महत्या करत आहेत. ही बाजू एकदम शापाची आहे. दुसरी बाजू अशी आहे की पुण्यामध्ये बसलेली आजीबाई अमेरिकेतील त्याच्या मुलाला, त्याच्या नातवंडाला व्हिडिओ कॉलद्वारे पाहते. आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यापैकी एखादा कर्मचारी इथं आहे, त्याचे आईवडील शेतामध्ये राबत असतात, तो त्यांना पाहतो. ही एक वरदानाची बाजू आहे. आता ते शाप म्हणून तुम्हाला घ्यायचं आहे का वरदान म्हणून तुम्हाला घ्यायचं आहे, हा तुमचा विषय आहे. ते प्रत्येकानं ठरवायचं आहे की ह्याचा यूज किती केला पाहिजे. आपण सवयीचे गुलाम होण्यापेक्षा सवय आपली गुलाम राहिली पाहिजे. स्क्रीन टाईम टाळणे. आता माझाही मुलगा मोबाईल पाहतो, परंतु मी कमीत कमी स्क्रीन टाईम जेवढा ठेवता येईल त्याचा ते ठेवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि मुलं अनुकरण करतात, मुलं पालकाचं अनुकरण करतात आणि पालकाकडूनच शिकतात. आता मी थोडंसं मुलांकडे वळतो. शेजारी जर मुलगा मोबाईल घेऊन बसला तर याही मुलाला वाटतं की मी पण मोबाईल घेऊन बसणार, बरोबर आहे. एका ट्रेनमध्ये एक महिला पेपर वाचत असते आणि तिचा मुलगा देखील पेपर चाळत असतो. तर शेजारची महिला म्हणते की माझा मुलगा मोबाईल वापरतो, तू का, तुझा मुलगा पेपर का वाचतोय? तर ती सांगते की माझं अनुकरण तो करतोय. तर आपलं अनुकरण थोडंसं बदललं पाहिजे, त्या अनुषंगाने मुलाचंही अनुकरण बदलेल. आता लहान मुलासाठी एक छोटीशी किस्सा सांगतो, एक गोष्ट सांगतो. आपले बालगोपाळ जे आहेत काही कॉलेज असतं, कॉलेजमध्ये शिक्षक असतात, विद्यार्थी असतात. एक विद्यार्थी असतो जो बोबडा असतो, त्याला नीट बोलता येत नाही, आपण तोतरा म्हणतो किंवा बोबडा म्हणतो. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा क्षण आला. शिक्षक विचारतात, तू मोठा होऊन काय होणार, तुला कुठल्या फील्डमध्ये काम करायचं आहे? कोणी सांगतं डॉक्टर, कोणी इंजिनियर. तो म्हणतो मी मार्केटिंगमध्ये MBA करणार आहे. पण त्याची भाषा कशी, मी मार्केटिंगमध्ये MBA करणार आहे. तोतरा भाषा त्याची. तू कसं मार्केटिंगमध्ये MBA करणार, तुझी भाषा तर अशी आहे, तू बोबडा आहेस. नाही, मी मार्केटिंगमध्येच MBA करणार आहे, तो विद्यार्थी म्हणतो. शिक्षकांना सगळी मुलं हसतात, प्रश्न पडतो. शिक्षक काय करतात की सर्व विद्यार्थ्यांना जे वर्गामध्ये आहेत प्रत्येकांना 10-10 रामायणाच्या प्रती देतात आणि हे वाटप करून या. 2-4 दिवसानंतर सगळ्यांचा आढावा घेतला जातो, सगळ्यांना बोलवतात, विद्यार्थी वर्गात बसलेले असतात. तू किती वाटप केले? कोणी म्हणतं मी माझ्याकडून कोणीच घेतलं नाही. एक म्हणतो मी 2 वाटप केले, दुसरा म्हणतो मी 4 वाटप केले. त्याची बारी येते, जो तो तोतला मुलगा असतो बोबडा, तू किती वाटप केले? मी पूर्णच्या पूर्ण वाटप केले. सर्व वर्ग आश्चर्यचकित, शिक्षक आश्चर्यचकित, असं कसं होऊ शकतं? तो म्हणला मी 2च गोष्टी त्यांना सांगितल्या. बेल वाजवली आणि सांगितलं हे रामायण आहे, तुम्ही घेता का मी वाचून दाखवू? प्रत्येक व्यक्ती एकमेव अद्वितीय असतो. प्रत्येक मुलाकडे ते ठरवायचं आहे की आपली ही weakness आहे का strength आहे. बोबडेपणा हा त्याचा weakness सगळ्या जगाला वाटलं, परंतु ती त्याची ती strength झाली. प्रत्येकाच्या अंगामध्ये अंगभूत कौशल्य असते, त्याचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. एवढंच मला या सर्व नवीन मुलांना सांगायचं आहे, नवीन पिढींना सांगायचं आहे. संयोजकाने मला जी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.